विशेष मागास व प्रवर्गाच्या व विणकरांच्या गेल्या 30 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांसाठी दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत असल्याबाबतचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे एसबीसी आरक्षण बचाव संघर्ष समिती धर्माबाद येथील शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. याप्रसंगी सकल पद्मशाली समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आर्थिक महामंडळ, एसबी साठी आश्रमशाळा, एसबी साठी वसतिगृह.
सर्व पद्मशाली समाजाच्या वतीनं, एसबीसी समाजाच्या वतीनं सर्वांना सादर प्रणाम. 30 वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्या आमचे पूर्ण झाल्या नसल्यामुळे आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. सर्व 30 वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण व्हावे याकरिता दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी उपविभागीय जिल्हाधिकारी कार्यालय धर्माबाद या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येत आहे. आमचे मागण्या स्वतंत्र 2% आरक्षण 30 वर्षाखाली आम्हाला GR प्राप्त झालं होतं, तसं अध्यादेश आश्वासनसुद्धा दिलेले होते महाराष्ट्र सरकारने, परंतु आजवर ते लागू झालेलं नाही, त्याची अंमलबजावणी झालेली नाही प्रशासकीय स्तरावर. 10 आश्रमशाळेची मागणी होती, स्वतंत्र आर्थिक महामंडळाची मागणी होती, त्यामधून एकही मागणी पूर्ण झालेली नाही. करिता प्रशासनास असं आम्ही आवाहन करतो की आमचे हे मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावे. हे मागण्या पूर्ण करण्यासाठी स्वतंत्र समिती स्थापन करून द्यावे आणि माननीय आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याच्यावर जातीने लक्ष देऊन लवकरात लवकर हे मागण्या पूर्ण करावेत, ही विनंती.
मी डॉक्टर बालाजी कोंपलवार, विशेष मागास प्रवर्ग राज्य सल्लागार. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पद्मशाली समाज संघटना धर्माबाद व जिल्हा शाखेच्या वतीनं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना SBCच्या मागण्याच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. SBC समाजाच्या संदर्भामध्ये विशेष मागास प्रवर्गाला 2% आरक्षण देण्याचा निर्णय 1994ला राज्य सरकारने घेतला, पण आजही 30 वर्षानंतर वैद्यकीय क्षेत्रामध्ये व अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये हे आरक्षण लागू झालेलं नाही. तसेच वेळोवेळी या राज्याच्या विविध पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी विशेष मागास प्रवर्गातील व पद्मशाली समाजातील व विणकरांच्या संदर्भामध्ये एक राज्याचं आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तसंच राज्यामध्ये विशेष मागास प्रवर्गासाठी वसतिगृह व आश्रमशाळा सुरू करण्याचंही आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. परंतु अद्याप या सर्व अध्यादेशाच्या संदर्भामध्ये अंमलबजावणी झालेली नाही आणि दिलेल्या आश्वासनाची पूर्ती झालेली नाही. म्हणून विशेष मागास प्रवर्गाच्या वतीनं व पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं शासनाला मी आवाहन करतो की या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करावेत, अन्यथा विशेष मागास प्रवर्ग व पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं राज्यभर आंदोलन तीव्र करण्यात येईल. जय हिंद.